जुन्नर तालुक्यातील रोहोकडी गावात ग्रामस्थांच्या सत्कर्तेमुळे विहिरीत पडलेल्या बिबट्याच्या पिल्लाचा जीव वाचला. अलीकडे मनुष्य वन्यजीव संघर्ष वाढत असताना जुन्नर तालुक्यातील रोहोकडी गावामध्ये ग्रामस्थांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे एका बिबट्याच्या पिल्लाचा जीव वाचला आहे. या घटनेवर बोलताना वनाधिकाऱ्यांनी रोहोकडी गावातील नागरिकांचे आभार मानले आहेत. या घटनेत गावकऱ्यांनी दाखवलेली सतर्कता आणि जबाबदारी कौतुकास्पद असल्याचे सांगितले. त्यांनी पिल्लाला कोणतेही नुकसान न पोहोचवता वन विभागाला सहकार्य करून बचाव कार्यास मदत केली. पाण्याच्या किंवा भक्ष्याच्या शोधात पिल्लू वेताळबाबा रोड लगत असलेल्या उल्हास घोलप यांच्या मालकीच्या शेतातील विहिरीत पडले होते. मात्र ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाला याची माहिती दिली. त्यामुळे बिबट्याच्या पिल्लाला ग्रामस्थांच्या सहकार्याने सुखरूप बाहेर काढण्यात वन विभागाला यश आले आहे. रोहोकडी हे गाव डोंगराच्या पायथ्याशी वसले आहे. त्यामुळे या परिसरात बिबट्यांचा वापर नेहमीच असतो. पाण्याच्या किंवा भक्ष्याच्या शोधात फिरत असताना एका बिबट्याचे पिल्लू घोलप यांच्या विहिरीत पडले होते. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवारी सकाळी उल्हास घोलप हे आपल्या शेतात जात असताना त्यांना विहिरीतून बिबट्याच्या डरकाळीचा आवाज ऐकू आला. त्यांनी विहिरीत डोकावून पाहिले असता त्यांना बिबट्याचे पिल्लू विहिरीत पडून काठावर अडकलेले दिसले. त्यांनी व उपस्थिती ग्रामस्थांनी वेळ न घालवता तात्काळ ओतूर वन विभागाशी संपर्क साधला असता ओतूर वन विभाग वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाचे प्रभारी अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांची ग्रामस्थांची मदत घेऊन बचाव कार्य सुरू केले. विहिरीमध्ये पिंजरा सोडून पिल्लाला बाहेर काढण्याचे प्रयत्न केले असता अनेक प्रयत्नानंतर बिबट्याचे पिल्लू पिंजऱ्यात शिरले आणि त्याला सुखरूप बाहेर काढण्यात वन विभागाला यश आले. दरम्यान याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की पिल्लांची वैद्यकीय तपासणी करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडले जाईल. दरम्यान रोहोकडी ग्रामस्थांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे आणि सहकार्यामुळेच हे बचाव कार्य यशस्वी झाले असून त्यांच्या या कृतीची सर्वत्र प्रशंसा होत आहे.